शिवरायांनी अफजल खानाला आधीच ठरवून मारले होते का? त्या घटनेमागील 7 अपरिचित कारणे कोणती? प्रत्यक्ष काळाला सुद्धा थक्क करणारी, अजूनही अंधारातच राहिलेली शेवटच्या क्षणातील शिवरायांची जबरदस्त अविश्वसनीय कृती कोणती? हे सर्व समजल्याशिवाय अफजलवधाची गोष्ट संपतच नाही. सादर आहे तुम्हाला कुणीच न सांगितलेली अफजलवधाच्या क्लायमॅक्सची पडद्यामागील हकीकत, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांनी फाडलेला विजापूरचा सरदार अफजलखान महम्मदशाही शिवरायांना भेटायला तो आला नव्हता, तर त्याला आणला गेला होता. तो त्याच्या कर्माने मेला नव्हता, तर त्याला ठरवून मारला होता. अनेकांना आवडणाऱ्या या वाक्यांमध्ये तथ्य किती, सत्य किती आणि मिथ्य किती? शिवरायांनी अफजलखान संपवला ही जरी एक घटना असली तरी ती घडण्यामागची सर्व कारणे समजली तरच अफजलखान वध सर्व पैलूसह स्पष्ट होतो. आणि ही कारणे काही एक दोन नाहीत, अनेक आहेत. अफजल वधाची हकीकत मुळात सुरू होते अफजल खानाच्या शहाजी राजांच्या बद्दल असलेल्या द्वेषापासून. निजामशाहीतून आदिलशाहीमध्ये आलेल्या शहाजीराजांनी त्यांच्या पराक्रमाने, कर्तबगारीने आदिलशाहीमध्ये मोठा दबदबा निर्माण केला होता. बेंगलोर शहर शहाजीराजांना 5 लाखाच्या जहागिरीसह आदिलशहाने दिले होते. कर्नाटक प्रांतामध्ये शहाजीराजांचेच वर्चस्व निर्माण झाले होते. कानामागून येऊन अशा प्रकारे तिखट झालेले शहाजीराजे अफजल खानाच्या डोळ्यामध्ये सलू लागले होते. शहाजीराजांना ज्याने कैद केले त्या मुस्तफा खानाच्याच गटात अफजलखान सुद्धा होता. कैद केल्यानंतर शहाजीराजांना विजापुरात आणण्यात आले. ऐन नवरोजचा सण चालू असताना अफजल खानानेच शहाजीराजांना विजापुरातील रस्त्यावर बेड्या घालून हत्तींसह मिरवत दरबारात आणले होते. शहाजीराजांना आदिलशहा मृत्यूदंड देईल ही खानाची अपेक्षा भंगली ती मागोमाग शिवरायांच्या अफलातून अशा राजकारणी युक्तीमुळे शहाजीराजांची आदिलशहाने सन्मानाने सुटका केल्यामुळे. पण एवढ्यावरच गप्प बसेल तर तो अफजलखान कसला? 1655 साली कर्नाटकातील कनकगिरी येथे झालेल्या लढाईत अफजल खानाच्याच दगलबाजीमुळे शिवरायांचे सख्खे थोरले बंधू संभाजीराजे मारले गेले होते. शहाजीराजांच्या सह जिजाऊ आणि शिवरायांच्यावर हा प्रचंड मोठा असा आघात झाला तो अफजल खानामुळेच. म्हणूनच अफजल भेटीआधी जिजाऊ शिवरायांना म्हणतात, शिवबा बुद्धीने काम करावे, उसने म्हणजे बदला किंवा सूड, उसने संभाजीचे घ्यावे. आणि शिवराय म्हणतात, संभाजीराजे यास जसे मारिले तसे हा खान आपणास मारील. अफजल खानाची शहाजीराजांच्या विषयीची द्वेषाची भावना आणि संभाजीराजांचा अकाली झालेला दुर्दैवी मृत्यू या जोड कारणांची पार्श्वभूमी अफजलवधाच्या मागे आहे.
विजापूरहून वाईकडे येताना वाटेत अफजल खानाने शिवरायांच्या वर मानसिक दबाव आणण्यासाठी एक वेगळाच प्रकार केला. शिवरायांचे सख्खे मेहुणे म्हणजे राणी सईबाई साहेबांचे सख्खे बंधू बजाजी निंबाळकर यांना अफजल खानाने कैद केले. त्यांची सुनता करून त्यांना हत्तीच्या पायी देऊन ठार करण्याची धमकी अफजल खानाने दिली होती. शिवरायांनी मात्र अत्यंत स्थिर चित्ताने यातून मार्ग काढलाच. खानाच्याच सैन्यामधील इतर सरदारांच्या मार्फत शिवरायांनी बजाजींची त्या प्राणसंकटातून, त्या धर्मसंकटातून सुटका करविली. त्या सरदारांच्या मध्यस्थीमुळे खानाने 60,000 होन इतकी प्रचंड अशी खंडणी घेऊन अखेर बजाजींची सुटका केली होती. हा प्रकार तुम्ही सविस्तरपणे या भागात पाहिलाच असेल. फक्त महाराजांचे नातेवाईक होते म्हणूनच आदिलशाहीचेच सरदार असलेल्या बजाजींचे आदिलशाहीचाच सरदार असलेल्या अफजल खानाने केलेले हाल आपल्याला शिवरायांचा संताप वाढवण्यामागील आणखी एक कारण सांगतात. असाच दुसरा प्रकार खानाने केला तो महाराजांच्या आराध्य देवतेच्या मूळ स्थानी म्हणजे तुळजापूरच्या श्री भवानी माता मंदिराला उपद्रव देऊन. या घटनेने तर महाराजांचा संताप पराकोटीला गेला आणि महाराज उद्गारले, ज्या दुष्टाने तुळजापूरच्या भवानीचा मोठा अपमान केला, जो सर्व धर्मांचा निषेध करून अधर्माची वाढ करीत आहे, अशा त्या अफजल खानास मी मारलेच पाहिजे. हे तिसरे कारण अशा प्रकारे आपल्यासमोर उघडकीस येते. अफजल खानाने त्याच्या आक्रमणामागील हेतू तो विजापूरहून निघाला तेव्हाच उघडपणे जाहीर केला होता. विजापूरच्या दरबारात खानाने पैजेचा विडा उचलून जिता पकडू मै राजाला अशी घोषणा केली होती. शिवाजी काय चढे घोडी यानिशी जिवंत कैद करून घेऊन येतो हे जाहीर करूनच अफजलखान निघाला होता. तो उघड शत्रू म्हणूनच येत होता. हे झाले चौथे कारण. वाईला पोहोचल्यानंतर मात्र अफजल खानाचा सूर अचानक बदलला. त्याने महाराजांशी बोलणी करून तह करार मदार करण्याची नवीनच भूमिका स्वीकारली. खान विजापूरहून निघाल्याचे कळताच महाराजांनी त्याच्याशी युद्ध करण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा सल्लागारांनी महाराजांना झुंज देऊ नये, सला करावा असा सल्ला दिला होता. पण त्यावेळी महाराजांनी मारिता मारिता जे होईल ते करू, सला करणे नाही असा निर्धार व्यक्त केला होता. पण आता खान बोलणी करण्याच्या मार्गावर येताच महाराजांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. पण भेटी आधीच्या बोलाचालींच्या दरम्यान खानाचा खरा गुप्त हेतू मात्र महाराजांनी हुशारीने जाणून घेतलाच. महाराजांचे वकील पंताजी गोपीनाथ यांनी महाराजांनीच सांगितल्याप्रमाणे खानाचा आतला हेतू खानाच्या छावणीत लाच लुचपतीचा प्रयोग करून खानाच्या मुत्सद्यांच्या मनात शिरून जाणून घेतला होता. खानाचा तो गुप्त हेतू महाराजांना कळाला तो असा: शिवाजी हरामजादा आहे, याच्याशी युद्ध करिता सापडणार नाही, याचकरिता राजकारण लावून भेटी घ्यावी, भेटीचे समयी धरावा ऐसी खानाने तजवीज केली आहे.
या पाचव्या कारणाच्या पार्श्वभूमीवरच पुढील सर्व घटना घडल्या होत्या. खरे तर खानाने वाईला असतानाच शिवरायांना भेटीसाठी वाईला बोलवले होते, पण शिवराय तिकडे येणारच नाहीत हे स्पष्ट होताच खान शिवरायांच्याच विनंतीप्रमाणे, आग्रहाप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याच्या जावळी शेजारच्या पार या गावी आला होता. शिवरायांच्या विरुद्ध चालून आलेला खान वाईलाच का आला? तर इसवी सन 1648 सालापासून अफजलखान वाई परगण्याचा सुभेदार होता. हा त्याच्या हाताखालचा, त्याच्या पूर्ण परिचयाचा भाग होता. शिवरायांनी जो मोऱ्यांचा जावळी प्रांत जिंकला तो शिवस्वराज्याच्या पश्चिमेला होता, तर शिवस्वराज्याची दक्षिण हद्द थेट वाई परगण्याला भिडलेली होती. जावळी जिंकल्यानंतर शिवरायांचे पुढचे लक्ष वाई परगणा काबीज करणे हेच असणार हे या भौगोलिक परिस्थितीमधून सरळ उघड होते आणि ते अफजल खानाला सुद्धा नक्कीच माहिती होते. शिवाय अफजल खानाने शिवरायांच्याकडे अशी मागणी केली होती की चंद्रराजाच्या विस्तीर्ण राज्यावर हल्ला करून तुम्ही ते बळाने हरण केले आहे. जी जावळी तुम्ही चंद्रराजापासून जबरदस्तीने हिसकावून घेतलीत ती ही जावळी देखील अल्लीशहा तुझ्यापाशी मागत आहे. स्वतःचा वाई परगणा सुरक्षित ठेवणे आणि चंद्ररावाचा जावळी प्रांत शिवरायांच्याकडून परत मिळवणे हे खानाचे वाईला येण्याचे आणि तिथे शिवरायांना भेटीला बोलावण्यामागील पाचवे कारण अशा प्रकारे आपल्यासमोर उघड होते. अफजल खानाचा कपटी आणि क्रूर स्वभाव तर जगजाहीरच होता. आदिलशाही फौजेच्या कर्नाटकातील एका मोहिमेत बेंगलोरच्या वाटेवरील शिऱ्याचा किल्ला कस्तुरी रंग या नायक राजाच्या ताब्यात होता. अफजलखान चालून येताच हा कस्तुरी रंग खानाला शरण आला. तो किल्ल्याच्या बाहेर येऊन खानाशी बोलणी करीत असतानाच खानाने त्याला तिथल्या तिथेच ठार मारले होते. शरण आलेल्याला सुद्धा कपटाने मारणारा असा हा अफजलखान. याच अफजल खानाच्या चिथावणीमुळे विजापूरच्या दरबारातील खान मोहम्मद, फत्ते खान आणि बहलोल खान हे अफजल खानाचे प्रतिस्पर्धी सरदार सुद्धा दगलबाजीनेच मारण्यात आले होते. अफजल खानाच्या क्रूरपणाची हकीकत तर सुप्रसिद्धच आहे. आपल्या मागे आपल्या जनानखान्यातील स्त्रिया इतर कुणाला मिळू नयेत म्हणून खानाने स्वहस्ते 63 स्त्रियांना ठार केले होते आणि हा प्रकार त्याने केला होता विजापूरहून निघण्याच्या थोडेसे अगोदर. तो एका भागात मी सांगितलेलाच आहे. खानाने केलेला तो प्रकार इतका कुप्रसिद्ध झाला होता की ॲबे कॅरे या नावाचा त्याच काळचा लेखक म्हणतो, खानाने केलेल्या त्या क्रूर कृत्यामुळे शिवरायांच्या सल्लागारांनी खानाला ठार मारावे, असा भयंकर दुष्ट माणूस नाहीसा झाला तर जगातील लोकांना आनंदच होईल असा सल्ला शिवरायांना दिला होता. कॅरेच्या त्या वर्णनाला इतर काहीच आधार नाही, पण खानाचा कपटी, दगाबाज आणि क्रूर स्वभाव जग जाहीर असणे हे सहावे कारण सुद्धा शिवराय-अफजलखान भेटीमध्ये जे घडले त्यामागे दडलेले होतेच.
इथंपर्यंत आपण अफजल खानाच्या वधाची पार्श्वभूमी ठरणारी 6 कारणे पाहिली. अफजलखान स्वतःच्या मर्जीने पारला आला होता, कारण त्याच्याबरोबर त्याची 12-15 हजारांची संपूर्णपणे सुसज्ज अशी फौज होती आणि शिवरायांनी बुडवलेल्या जावळीच्या मोऱ्यांचा भाऊबंद प्रतापराव मोरे हा या भागाचा माहितगार माणूस होता आणि तो यावेळी खानाच्या सोबत त्याच्या मदतीला होता. शिवराय आपल्याला घाबरलेले आहेत आणि आपल्या अफाट फौजेवर हल्ला करण्याचे धाडस शिवराय करणार नाहीत हा खानाचा आत्मविश्वास खानाला पारला घेऊन आला होता. पारला आल्यानंतर पुन्हा खानाने शिवरायांना त्याच्या पारच्या छावणीमध्ये भेटीला येण्यास सांगितले, पण शिवराय हा धोका पत्करणे शक्यच नव्हते. पुन्हा बोलणी झाली आणि अखेर महाराजांनी यावर एक व्यावहारिक असा दोन्ही बाजूंना पटण्यासारखा तोडगा काढला. हा तोडगा म्हणजे खानाने त्याच्या छावणीतून पुढे यावे, महाराजांनी प्रतापगडावरून उतरून यावे, पार ते प्रतापगड या वाटेवरील एका निश्चित ठिकाणी दोघांनी भेटावे. यामध्ये अमान्य करण्यासारखे काहीच नसल्यामुळे खान होकार देऊन बसला आणि इथे मात्र फसला. तो कसा फसला, यावेळी शिवरायांनी त्याला किती बेमालूमपणे कैचित पकडले होते ते तुम्ही आपल्या या चॅनेलवरील यापूर्वीच्या एका भागात सविस्तरपणे पाहिलेलेच असेल. इथे आता आपण येतो प्रत्यक्ष भेटीच्या घटनेपाशी. या भेटीपूर्वी खानाच्या मनात काय होते आणि शिवराय काय विचार करीत होते ते आपल्या इतिहासात नोंदले गेलेले आहे, पण त्याकडे फारसे लक्ष कुणीही दिलेले नाही आणि नेमके हेच सर्वात महत्त्वाचे आहे. भेटीला निघण्याच्या वेळी अफजलखान त्याच्या खास सरदारांना म्हणतो, त्या शिवाजी राजाने माझ्यावर विश्वास ठेवला आहे, म्हणून मी त्याच्याजवळ जाऊन सांप्रत सख्य करण्याचे कपट करून आपली गुप्त कट्यार स्वतः त्याच्या पोटात खोल खुपसून आज ताबडतोब देवाच्या मंदिरांमध्ये सुद्धा अतिशय भय उत्पन्न करीन. आता खान शिवरायांच्या आग्रहानुसार वाईहून पारला भेटीसाठी यायला निघाला तेव्हाचे शिवरायांचे विचार आपण पाहूयात. प्रतापगडाच्या तटाच्या शिखराच्या आतील सभेत बसून शिवरायांनी पायदळाच्या सेनापतींना सांगितले, मी बोलावल्यावरून सैन्यासमवेत तो यवन संधी म्हणजे तह करण्याच्या इच्छेने इकडे येत आहे. तुम्ही सर्वांनी सज्ज राहून गहन अरण्याच्या आत शत्रूंना न कळत दडून राहावे. स्वतः करार करून सुद्धा जर तो संधी करणार नाही तर आमच्या दुंदुभीचा ध्वनी होताच त्याची सेना कापून काढावी. इथे शिवराय जर खानाने तह केला नाही तरच त्याच्या सैन्यावर हल्ला करावा हे त्यांच्या पायदळाच्या सेनानींना सांगत आहेत. तर खान मात्र सख्य करण्याचे कपट करून महाराजांच्या पोटात कट्यार खुपसण्याचा विचार पक्का करून बसला होता. खानाचा हा घातकी विचार हे त्याच्या नाशाचे एक महत्त्वाचे कारण आहे. हे झाले सातवे कारण. प्रत्यक्ष भेटीच्या वेळी काय घडले ते तर सुप्रसिद्धच आहे.
अफजल खानाने प्रथम हालचाल करून शिवरायांची मान त्याच्या काखेत जखडून शिवरायांच्या कुशीवर त्याच्या हातातील कट्यारीचा वार केला. खानानेच अशा प्रकारे पहिला वार केल्याने त्याचा खराखुरा हेतू पूर्णपणे उघड झाला आणि अफजल खानानेच प्रथम असा दगा केल्याने त्यानंतर मग शिवरायांनी वाघनख आणि बिचव्याने खानाचे पोट फाडले. अफजल खानाने स्वतःहून केलेला पहिला वार हेच त्याच्या भयानक मृत्यूचे सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात शेवटचे असे कारण ठरले. पण या सर्व प्रसंगात एक फार महत्त्वाचा मुद्दा दुर्लक्षितच राहिलेला आहे, तो म्हणजे खानाचा पहिला वार होईपर्यंत, त्या प्रत्यक्ष क्षणापर्यंत शिवरायांनी स्वतःवर ठेवलेला अविश्वसनीय असा, अतर्क्य असा, अकल्पनीय असा, अतुलनीय असा संयम. अफजलखान आलेला आहे तो आपला शत्रू म्हणूनच आलेला आहे. तो भेटीवेळी आपल्याला दगा करण्याचा विचार पक्का करून बसलेला आहे. त्यासाठीच तो आपल्याला समोरासमोर भेटण्यासाठी इतका उतावीळ झालेला आहे. तो भेटीवेळी नक्कीच आपल्याला दगा करणार आहे हे सर्व शिवरायांना माहिती होते. शिवरायांनी ठरवले असते तर अफजलखान त्या भेटीच्या शामियान्यात आधीच येऊन बसलेला असताना त्याची भेट घ्यायच्या फंदात न पडता, स्वतः सुद्धा तिकडे न जाता सैन्याची तुकडी पाठवून अचानक हल्ला करून खानाला तिथेच ठार मारणे शिवरायांना सहज शक्य होते. पण तसे केले असते तर मग अफजल खानात आणि शिवरायांच्यात कपटीपणाच्या, दगलबाजपणाच्या बाबतीत काहीच फरक राहिला नसता. दगाबाज, कपटी, विश्वासघातकी या विशेषणांनी शिवरायांचे नाव कलंकित झाले असते. पण शिवरायांच्या संयमामुळे तसे काही झाले नाही. नेमके या उलट पहिला वार खानानेच केल्यामुळे खानाला पूर्वीच लाभलेल्या कपटी आणि विश्वासघातकी या विशेषणांच्यावर खानाच्या त्या कृतीमुळेच पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले आणि मरण्याच्या काही क्षण आधी सुद्धा त्याने कपट आणि दगलबाजीच केली. हा ठसठशीत कलंक लावून घेऊनच अफजलखान मातीत मिसळला. अफजल खानाला फाडताना सुद्धा दुसऱ्यांदा शिवरायांचा अजोड संयम आपल्याला त्याच प्रसंगात दिसतो, तो खानानेच पहिला वार करण्यापर्यंत थांबण्यामध्ये, स्वतः प्रथम वार न करण्यामध्ये. कुठे तो खानाला लागलेला अभद्र कलंक आणि कुठे तो आपली विचारशक्तीच दिपवून टाकणारा शिवरायांचा झळाळणारा संयम. प्रत्यक्ष काळाच्या मिठीत जखडलेले असताना त्या काळाकडून जीव घेणा वार व्हायची वाट पाहत तोपर्यंत काहीही न करता शांत राहायला लागतो तो अफाट असा संयम. खानाचा वार झाल्यानंतरच आपण वार करायचा आहे हा निर्णय घ्यायला सुद्धा लागतो तो अद्वितीय, अतर्क्य असा संयमच. आणि अशा अतुलनीय सद्गुणांच्या मधूनच अखेर प्राप्त होत असतो तो निष्कलंक विजय. afjalkhan स्वतःहून आला होता की त्याला आणला गेला होता आणि तो स्वकर्माने मेला की त्याला ठरवून मारला होता? या प्रश्नांच्या उत्तरासह खानाच्या मृत्यूमागील अनेक कारणांची पार्श्वभूमी ही अशी आहे. यावर तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर सांगा. अनेक वेगवेगळे पैलू असलेल्या अफजलखान वधाच्या घटनेचा हा उलगडा तुम्हाला नवीन वाटला असेल, आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केलेले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.